शारीरिक वाढीसाठी आहाराचं संतुलन महत्त्वाचं, जंक फूडमुळे विविध व्याधींना आमंत्रण. डॉ.विद्या सोनवणे. सटाणा येथील दोधेश्वर पब्लिक स्कूलमध्ये आज सखी सावित्री समितीच्या माध्यमातून शारीरिक रचना, त्याची वाढ आणि आहाराचे महत्त्व या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विद्या सोनवणे उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुणे डॉक्टर विद्या सोनवणे, माननीय नगराध्यक्षा निर्मलाताई भदाणे, सखी सावित्री समितीच्या उपाध्यक्षा विशाखा भांगडिया, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रुती शेट्टी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून डॉक्टर विद्या सोनवणे यांनी विद्येची खरी देवता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर डॉक्टर विद्या सोनवणे, निर्मलाताई भदाणे, विशाखा भांगडिया यांच्या गुलाब पुष्प व श्रीफळ देऊन अनुक्रमे शाळेच्या मुख्याध्यापिका श्रुती शेट्टी, शिक्षिका मनीषा सोनवणे, जयश्री पवार यांनी सत्कार केला. यानंतर विद्या सोनवणे यांनी बोलताना शरीराची रचना, अंतर्भाग, बाह्यांग, चयापचय क्रिया, आहाराचं संतुलन आणि त्याचे महत्त्व, जेवणात कोणकोणते घटक महत्त्वाचे असतात याविषयी सविस्तर माहिती दिली. जेवणात पालेभाज्या, कडधान्य, फळे, गव्हाबरोबर बाजरी, ज्वारी खाणं किती आवश्यक आहे हे पटवून दिले. पिझ्झा, बर्गरसारखे फास्ट फूड, जंक फूड हे शरीराला हानिकारक असल्याने असं अन्न टाळलं पाहिजे असं देखील सांगितलंय. यानंतर निर्मलाताई भदाणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, आधुनिक काळात मोबाईल वापरामुळे विद्यार्थ्यांचं शिक्षणाकडे होणारे दुर्लक्ष आणि शिक्षकांविषयी आदरभाव कमी होत चालल्याची खंत व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सृष्टी अहिरे, तनिष्का अहिरे यांनी केले, तर आभार दीपक पाटील यांनी व्यक्त केले.